एकरभर जमीन विकतो पण तुला बघतोच. न्यायालय परिसरात रिक्षाचालकाचे पोलिसाला आव्हान. रिक्षाचालकाने वाहतूक पोलिसासोबत दबंगगिरी करीत 'एकरभर विकतो पण तुला बघतोच' अशा शब्दात चक्क आव्हान दिले. छत्रपती संभाजीनगर जिल्हा न्यायालय परिसरात रिक्षांवर कारवाई केली जात असताना एका रिक्षाचालकाने वाहतूक पोलिसासोबत दबंगगिरी करीत 'एकरभर विकतो पण तुला बघतोच' अशा शब्दात चक्क आव्हान दिले. ही घटना गुरुवारी तारीख 1 मे रोजी सकाळी घडली. रहेमान रफिक पठाण, वय 30, राहणार भारतनगर असे या रिक्षाचालकाचे नाव आहे. प्रकरणात वाहतूक शाखेचे अंमलदार अतुलसिंग चंदलाल बमणावत, राहणार तिरुपती सोसायटी, जालाननगर यांनी फिर्याद दिली. त्यात नमूद केल्याप्रमाणे बमणावत हे सकाळी 10च्या सुमारास सहकाऱ्यांसह जिल्हा न्यायालयासमोरील सिग्नलजवळ वाहतूक नियमनाचे काम करत होते. यावेळी एका रिक्षाचा MH 20 K -6805 मागचा दरवाजा उघडा होता. त्यामुळे त्यांनी ई चलान मशीनद्वारे रिक्षाचा फोटो काढून कारवाई केली. हे रिक्षाचालक रहेमान याच्या लक्षात आले. तो रिक्षा बाजूला लावून आला. मला पावती आली तर तुला बघून घेतो अशी धमकी दिली. यानंतर रिक्षाचालकाने त्यांचा मोबाईल हिसकावून अश्लील व जातीवाचक शिवीगाळ करत धमक्या दिल्या. ई चलान मशीन देखील हिसकावण्याचा प्रयत्न केला. हा प्रकार पाहून येथे मोठ्या प्रमाणावर गर्दी जमली. यानंतर रिक्षाचालक रहेमान याला पोलिसांनी ताब्यात घेत क्रांती चौक पोलीस ठाण्यात नेले. प्रकरणात क्रांती चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच Maharashtra Aaj Tak Live news चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.